उन्हाळ्याचा दिवस असल्याने गावाकडे कामधंदा नाही, पोटाची खडकी भरायची तरी कशी, अशा परिस्थितीमध्ये मध्य प्रदेशातील काही कुटुंब गेल्या 1.5 महिन्यांपासून जुन्नर तालुक्यात शेती काम करण्यासाठी गेले होते. काम आपटून घरी परत असताना आज दिनांक 13 एप्रिल रोजी 1 वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावरील दबाशी फाट्याजवळ मजुरांना घेऊन जाणाऱ्या पिकअपचे टायर फुटल्याने पिकअप पलटी होऊन 16 जण जखमी व एक मुलगी ठार झाल्याची घटना मुंबई आग्रा महामार्गावर घडली. जखमींना शिरपूर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मजुरांना घेऊन जाणारा पिकअप MP 11 G 4636चे दुपारी टायर फुटल्याने पिकअप पलटी झाला. यामध्ये मजूर जखमी झाल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमींमध्ये 2 ते 3 लहान बालकांचा समावेश आहे. हे मजूर जुन्नर येथून मजुरांचे गाव कुलकी, मध्य प्रदेश जात होते. दुपारी 1 वाजेच्या दरम्यान दबाशी फाट्याजवळ हा अपघात झाला. घटनेची माहिती महामार्ग पोलिसांना झाल्यानंतर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना मदत केली.